जिल्हा परिषद शाळा गावाचा प्रथम नागरिक सरपंच त्यानं जर ठरवलं तर गावाचा चेहरा मोहरा बदलता येतो आणि अलीकडे असे भास्करराव पेरे पाटील असतील पोपटराव पवार असेल आणि अलीकडं यांची जी मीडियावर बातमी गाजली अनुराधा रमेश खडके सरपंच बुलढाणा जिल्हा भडगाव मायंबा म्हणजे सरपंचाला शाळेसाठी आजकाल निर्णय का घ्यावा लागला जुन्या काळात काही लोक नेत्याच्या माघं पुढं पळायचे त्याने माघं पुढं पळवून संस्था काढल्या ना पैसा कमवण्याच्या उद्देशानं शिक्षक भरती करता येईल तीशे एक लाख रुपये त्याच्याकडून घेता येईल या उद्देशानं संस्था काढल्या काही ना आपल्या बापाचं आपल्या आजोबाचं एक अधुरं स्वप्न आहे शिक्षणाचा प्रवाह घराघरापर्यंत न्यायचा आहे म्हणून ना संस्था काढल्या त्या ठिकाणी आजही चांगलं शिक्षण दिलं जातं पण संस्थेत आणि जिल्हा परिषदेमध्ये जर आपण पाहिलं तर जिथं मोफत दिल्या जातं त्या मोफतची किंमत लोकांना नसते तुम्ही शाळेत यावे यासाठी गव्हर्नमेंटनं पहिल्यांदा अनेक उपाययोजना करून पाहिल्या तरी आपण दलिनदाराने शाळेकडे काय केलं पाठ फिरवली तुम्ही शाळेत यावं म्हणून पहिल्यांदा गव्हर्नमेंटनं काय केलं तर गव्हर्नमेंटनं प्रत्येकाला म्हणजे शंभर मिली दूध द्या पण तुला वाटलं एखाद्या एखादा सद उरलेलं जास्त पडलं असेल कोणी गैरहजर राहिला असेल तर मग तुला वाटलं मला जास्त भेटावं पहिले ग्लास घेऊन जायचा मग कळशी घेऊन गेला मग हांडा घेऊन गेला है ना एक तकिट घेऊन गेला आणि मग कमी जास्त कोणामुळं झालं शिक्षकामुळं घरचे शिक्षकासोबत भांडले शिक्षाने गव शिक्षकानं गव्हर्नमेंटला ॲप्लिकेशन दिलं ते दूध बंद करा दूध बंद केलं मग गव्हर्नमेंटला वाटलं पुन्हा तू शाळेत यावा मग काय करावं बाबा मग गव्हर्नमेंट म्हणले आता दूध बंद केलं एक काम करू प्रत्येक लेकराला गावरान कोंबडीचे दोन अंडे देऊ आता अंडे दिले तू साध्या खोडीचा आहे का तू अंडे झेलत झेलत घरी गेला तो आबाप ह्या टपू माळ असणारा माळकरी वारकरी संप्रदायातला त्या आपण तुला अंडे झलताना पाहिलं कोणं दिले मास्तरानं तो बाप जाऊन मास्तराला भांडला आहे ना मास्तरासोबत उमरी तुमरी केली मास्तरानं अप्लिकेशन दिलं हे अंडे बंद करा गव्हर्नमेंटनं अंडे बंद केले मग काय करा म्हणले तर लेकरांचा पौष्टिक आहार वाढवावा लेकरू शाळेत यावं है ना खाण्याचं आम्हीच देण्यात आलं मग म्हणले काय करा याला सुगडी द्या सुगडी म्हणजे मकेचं पीठ होतं ते घरी जाऊन तव्यावर टाकून पाणी टाकून आहे ना सिऱ्यासारखं करून खायचं होतं तेवढा दम कोणाला भाऊ तू कसंच खाल्लं मग तो पोट दुखायला लागलं बाप आणि चार लहून दुखलं मग तू सांगितलं मास्तरांना दिले बाप मास्तराला जाऊन भांडला मास्तरांना अप्लिकेशन दिलं सुगडी बंद करा शेवटी शासनाला वाटलं याला असं देऊ याचं यानं घरी करून खाल्लं पाहिजे आपल्याला ताण नको मास्तरा नको मग काय करा म्हणले याला तांदळाच्या तीन बॅग द्या तीन किलो छा याचा यान घरी तांदूळ करून खावो नाही तर काही करो मग तांदळाच्या तीन बॅग द्यायचं याला ठरलं आता हा बॅग घेऊन घरी गेला नाही हा बॅग घेऊन कुठे गेला किराणा दुकानात मग किराणा दुकानाचं असं काउंटर असायचं त्या काउंटरच्या खाली यानं बॅग ठेवल्या हळूच मानवरती केली दुकानदाराला विचारलं तुमच्या इथं तांदूळ काय किलो आहेत मग दुकानदार काय म्हणला बारा रुपये किलो मग आपले काय किलो घेता यानं दहा रुपयानं तांदूळ विकून टाकले तीस रुपये आले दोन तीन महिने यानं एन्जॉय केला हे ना त्याच्यात एक रुपयाचे है ना भले मोठे पाच नरडे घेतले पोंगे पाचही बोटात खाल्ले भिकाऱ्याने कोणी मागू नाही म्हणून हाफआप खाल्ले याचा मित्र त्याच्यापेक्षा दलिंदर याच्या बोटातलं काढलं अर्ध खाल्लं पुन्हा याच्या बोटात ठेवून दिलं तर एवढे दलिंदर होते एक रुपयाच्या बारकुल्या <coughs> ज्या गोळ्या होत्या है ना त्या गोळ्या घेतल्या बरोबर आहे ते संत्री गोळ्या आणि त्या कोणी मागू नाही म्हणून तोंडात टाकायचं पुन्हा बाहेर काढायचं जेणेकरून कोणी मागू नाही असेही दलिंदर होते मात्र काही दोस्ताना होता यार ना दोस्त कोणासारखा तर कवी कलेशा सांग का अलीकडे पाहिला आपण छावा चित्रपटामध्ये आणि त्या काळात काही दोस्त होते ते काय करायचे शर्टाच्या बटनमध्ये मोठी सतरंजी गोळी ठेवायचे दाताने तोडायचे आणि दाताने तोडल्यावर अर्धी मित्राला द्यायचे आणि अर्धे ते खायचे तो दोस्ताना आजकाल कुठेतरी हरून गेला आज आपल्याकडे सर्व आहे मात्र मित्राला मित्राशी बोलायला आणि भेटायला वेळ नाही हे देखील आपण मान्य करणं काळाची गरज आहे पण नजाने कोणशी मुलाखत आकरी होगी आपल्याला आपल्या मित्राच्या चेहऱ्यावरलं दुःख ओळखता आलं पाहिजे आणि दुःखाच्या प्रसंगी त्याच्या पाठीवर हात ठेवून एवढं म्हणता आलं पाहिजे घेऊ नको मी तुझ्या सोबत आहे त्याने तो वाचणार आहे शेवटी शासनानं आपण पाहिलं असेल की दोन हजार एकला सर्व शिक्षा अभियान चालू झालं आणि सर्व शिक्षा अभियानांतर्गत गावागावात पेन्सिल आली पेन्सिलवर पुढं बसलेली पोरगी मागं बसलेला टग्या तिच्या हातात पुस्तके आणि हा तिच्याकडं पाहून है ना हसायला आहे म्हणून प्रत्येक क्षेत्रात पोरगी पुढे इथं आपला कार्यक्रम वाजलेला आहे हाच आपला व्हिडिओ व्हायरल झाला होता मुख्य गोष्ट मग शासनानं ठरवलं पिवळ्या भाताची खिचडी करू प्रत्येक लेकराला देऊ त्याच्यात तांदूळ त्याच्यात बडियापैकी शेंगदाणे बडियापैकी जिरे है ना बडियापैकी तेल सर्व मात्रांमध्ये मा बरोबर योग्यरित्या द्यायचं होतं पण झालं काय खिचडी करणारी बाई सुधरली आणि लेकरं वाळून गेले ह्या देखील गोष्टी आपण पाहिल्या होत्या सांगायचं तात्पर्य गावाचा प्रथम नागरिक सरपंच आहे काही सरपंच एवढे डेंजर आहेत है ना तर ते काय होते एखादा दुसरं कोणी काम करत असेल तर त्याला करू देत नाही त्याचं म्हणणं असतंय मला जावं तर पाच वर्षाची खुर्ची आहे कळलं का लय चिटकून बसू नको ती अवस्था काम होई ना है ना तुला गावात फक्त मोकार कुटाने करायची सवय आहे तर मग तुमचं काम का आहे आपलं पद सोडून दे एखाद्या युवकाच्या हातात काम दे आणि युवकाच्या हातात काम देऊन काय कर गावाचा विकास हो दे म्हणजे हे का सांगायला मी भास्करराव पेरे पाटील असतील पोपटराव पवार असतील अनेक सरपंच ज्या सरपंचांनी दाखवून दिलं की गावासाठी करायला काय लागतंय तर गावासाठी करायला पहिल्यांदा मेंटॅलिटी लागते मन लागते म्हणजे गावाचा जर आपण विचार केला आज मी हे तुम्ही असतील तुमच्यापैकी अनेकांना एक फॅड सुटले ते फॅड म्हणजे माझं लेकरू मोठ्या इंग्लिश स्कूलला टाकलं तर याचा अर्थ मी श्रीमंत आहे माझ्याकडे काहीतरी पैसा आहे हा आऊचा भाऊ दाखवणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये आहेत पण जर आपण गावाकडे ग्रामीण भागात है ना धार्मिक सण समारंभ उत्सव मोठे करण्यापेक्षा त्याच्यातला थोडाफार पैसा जर गावाच्या विकासासाठी दिला गावामधल्या शाळेमध्ये डिजिटल बोर्ड आणला गावातल्या शिक्षकांना देखील मला पंच्याऐंशी हजार पगार आहे मी गावातल्या दोन मोकार पार्टीचा सदस्य होण्याऐवजी है ना खऱ्या अर्थानं मयो लेकरू कुठतरी नीटसाठी मोठ्या शहरात ठेवलंय तर मग गोरगरीबाचं लेकरू आहे त्याच्या माईल पण वाटत असेल मोह लेकरू चपरासी तरी व्हावं तर त्या लेकराची तेवढी तरी कुवत निर्माण करण्याचं शिक्षण आपण देतोय का संध्याकाळी आपण जागरूक होतो का संध्याकाळी आपण अपडेट होतो का आपण कधी नवोदय बद्दल लेकरांना बोललो का स्कॉलरशिप मध्ये बोललो का हा प्रश्न अंतर मनातून आपला आपल्याला विचारायचा बाकी काही असो का नसो काही कर्म आपण करो न करो पण तो पाहणारा वरचा आहे तिथं तरी थोडी लाच ठेवायची ना आपण योग्य पद्धतीने शिकवलं तर नक्कीच शाळेचं चित्र बदलता येते मात्र गव्हर्नमेंटनं हरामखोरपणा काय केला त्या शिक्षकाच्या माग बंबाट कामा लावले तांदूळ मोज है ना मानस मोज मेलेले मोज जिवंत झालेले मोज जन्मलेले मोज गेलेले मोज त्याच्यात ते कोमात गेले म्हणून गावाच्या शाळेमध्ये या सरपंच ज्यांचं नाव अनुराधा रमेश खडके आहे ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्या माणसानं आपल्या लेकराचं ॲडमिशन केलं जे एक मेला निकाल लागला त्या लेकरांना म्हणजे त्या पाल त्या पालकांच्या गावामध्ये तर काय करणार तर घरपट्टी आणि नळपट्टी त्या गावाची जो कोणी पालक आपल्या लेकराला जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये काय करेल प्रवेश देईल त्याची घरपट्टी आणि नळपट्टी काय होईल माफ केली जाईल असा निर्णय सरपंच महिलेने घेतलेला आहे असा अनेक सरपंचांनी निर्णय घ्यावा ठराव द्यावा गावातला विकास करून घ्यावा केवळ टाईट कपडे घालून भिकारचोटपणा करू नाही है ना तुमच्या आता जबाबदारी आहे अलीकडं तरुण वर्ग है ना यांच्याकडं विकासाची धुरा दिली तो सरपंच झाला तर त्याला सहकार्य करा तो वयानं लहान आहे त्याच्याकडे जास्तीत जास्त निधी कसा येईल ते पहा केवळ आमदार खासदार बोलून मोठमोठ्याले सत्कार करण्यापेक्षा त्याच्या जवळ राहा पटकन काम घ्यान गावाचा विकास करा कारण तुम्ही गेले तर केवळ वा जिल्हा परिषदेमध्ये है ना सभामंडपामध्ये तुमचा किंवा फोटो तरी लागला पाहिजे किंवा या या सरपंचानं गावाचा हा हा विकास केला पाहिजे होता बरोबर टायमाला ग्रामसभा घ्या हे का सांगायला की शाळा विकसित करणं गरजेचं आहे का बाबा तर तुम्ही एक गोष्ट पाहिली असेल ती गोष्ट म्हणजे अशी आहे लक्षात घ्या म्हणजे आपल्याला कळून जाईल काय गोष्ट आहे एकडं पाहता जर गावाच्या शाळेचा आपण विचार केला हा कारण ग्रामीण भागात जो शेतकरी वर्ग आहे त्याच्या लेकराला शिकायचे अलीकडं नीट आहे ना जे डबल ई दहावी अकरावी बारावी याचं शिक्षण म्हणजे सोपं राहिलं नाही शिक्षण हा गरीबाचा खेळ राहिला नाही प्रत्येकाला कोणी असो मी असो तुम्ही असो प्रत्येकाला पैसा प्रसिद्धी आणि प्रतिष्ठा प्यारी आहे म्हणून लक्षात घ्या तर बाबा गव्हर्मेंटच्या शाळा आपल्याला टिकल्या पाहिजे प्रमुख विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये दररोज आत्महत्या होतात है ना इथं नेते लोकांना उडायला जेठ आहेत है ना याच्यावर त्याच्यावर टीका टिप्पणी करायला वेळ आहे है ना हा त्या पक्षाबद्दल बोलतो महापक्ष असा टिकला पाहिजे ते टिकला पाहिजे ते बोलायला तयार आहे मात्र गोरगरीब शेतकरी मरतो त्याच्याकडे पाहायला कोणी वेळ नाही आणि शेतकऱ्याचं जर पिकालाही तुम्ही बरोबर भाव दिला तर तुमच्यासारख्या दलिंदराकडून एक रुपयाची देखील शेतकरी अपेक्षा करत नाही मात्र काय माहिती आहे का या देशामध्ये जो पिकवतो जो लोकांची काळजी घेतो तोच उपाशी मरतो ही व्यवस्था या देशात आहे म्हणायला फक्त आपण कृषीप्रधान आहे मात्र खऱ्या अर्थानं दररोज या महाराष्ट्रात शेतकऱ्याचं आणि बाकीचे लोक बढियापैकी तुपाशी खातात ही व्य वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावं लागेल मग जर आपण पाहिलं तर लक्षात घ्या ही व्यवस्था सध्या शेतीची आहे या व्यवस्थेमध्ये तो बीबीआय घेताना हातबल झालाय खतं घेताना हदबल झाला आहे त्याच्यामध्ये ते, ते डीई पी खताची बॅग कृषी केंद्रावर दोनशे तीनशे रुपये त्याच्यात बी ख फालका आणायला शेतकऱ्याबद्दल म्हणजे प्रत्येकानं ठरवलं की फक्त गोरगरीब हे आणि याचाच पैसा आपल्याला लुटता येतो आहे हे प्रत्येकाला कळाले ते जर दर जरासं सुधरले तर नक्कीच शेतकऱ्याचे दिवस येतील पण हे बोलण्यानं कोणाच्या भाषणानं कुठलाही परिणाम होणार नाही ह्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत आपण इंग्लिश स्कूलकडे गेलो मोठमोठ्या इमारती आहेत मोजून चोवीस मुलं बसवतात बढियापैकी अशोकाचे झाडे बढियापैकी डिजिटल बोर्ड आहेत टाईट कपड्यामध्ये लेकर येतात सॉक्स घातलेले आहे ना त्याच्यानंतर बापा टाय घातलेला त्याच्यानंतर सूट कूट त्याच्यानंतर तिचे कपडे बारा बारा त्या लहान लेकराचे आमचं अख्खं शिक्षण बारावीपर्यंत बारा हजार झालं असेल त्या लेकराची फीस पहिलीला किती त्रेचाळीस हजार दुसरीला किती पंचावन्न हजार आणि शिकवायले काय जानी जाणी यस पप्पा इटिंग शुगर नो पप्पा टेलिंग लाईज हा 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 याच्या बाहेर काही नाही केवळ लेकराला पोपटपंची करता येत नाही गव्हर्नमेंटनं जर शाळेकडे लक्ष दिलं गावातल्या लोकांनी बरोबर पैसा जमा केला आणि शाळेची ही भौतिक सुविधा जर बदलली तर नक्कीच गावाचा चेहरा मोहरा बदलतो आता पहा तुम्ही शाळेचा जर विचार केला तर या शाळेच्या अशा वास्तू असतील तर कोणाला वाटेल की आपलं लेकरू या शाळेत शिकावं कधी प्लास्टर पडल कधी कौलारू पडल कधी शाळेच्या भिंती पडल काही सांगता येत नाही अरे मतदानाच्या दिवशी आमदार या नात्याने खासदार या नात्याने त्या ठिकाणी जाता त्या ठिकाणी मी मतदान केलंय मी लोकशाहीचा भाग झाला मग असा भिकार चोटाने फोटो टाकता का त्यावेळेस तरी वाटू द्या की त्या शाळेमध्ये आपण यालो मी एक लोकप्रतिनिधी आहे कुठला तरी निधी आणेल येणाऱ्या काळात जेव्हा मी या मतदानात जाईल तेव्हा ती शाळा अशी दिसेल की वाटलं पाहिजे ज्या शाळेमध्ये मी गेलो होतो त्या शाळेचा रंगरूप काय बदल आहे पण केवळ बोलबच होत नाही ती मंट मेंटॅलिटी आपली मनापासून लागतील माझ्या गावात मी शाळेसाठी एक लाख केले आर तिथं सरपंचाला बी घेणं नाही तिथं गावातल्या लोकांना बी घेणं नाही है, कोणा त्याच्यावर विचार बी केला नाही कुठली सभा ठेवली नाही जाऊ द्या मला हे सुधरू शकत नाही त्याच्यापेक्षा आपलं जे काम आहे ते काम चालू द्या गावातल्या लोकांनी एकत्र येऊन जर समजा ठरवलं असतं मी एक लाख दिले माझ्यापेक्षा गावातले लोक श्रीमंत आहेत त्याही दोन दोन तीन तीन लाख रुपये दिले असते तीस एक लाखामध्ये गावाची शाळेची वास्तू सुधरली असती पण गरज नाही ना ज्याच्याकडे पैसा आहे जो श्रीमंत आहे त्याचं लेकरू शिकायला कुठे बडियापैकी इंग्लिश स्कूल ला जिंतूरला आहे मोहलेकरू परभणीला आहे मग मला त्या गावातल्या शाळेशी काय घेणे पण त्या शाळेतून आपण शिकलो होतो वाईट दिवस असं काढले होते चला आपण त्या शाळेचं चित्र बदलण्याचा प्रयत्न करू असं वाटलं होतं पण गावातल्या लोकांनी सहकार्य करण्याची भावना ठेवली नाही आपण म्हटलं जाऊ द्या यांचं हे पाहतील आपलं आपण काम करूया लय मोठं काम आपल्या मागे सांगायचं तात्पर्य की एका गावातली महिला सरपंच गावातल्या लोकांना पाणीपट्टी नळपट्टी भरू नका ती तुम्हाला माफ करते पण एक काम करा तुमच्या लेकराचं ॲडमिशन जिल्हा परिषदेमध्ये करा कारण जिल्हा परिषदेच्या शाळा आपल्याला टिकवायच्या अशी जर महिला सरपंच निर्णय घेत असतील तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रातल्या प्रत्येक सरपंचानं जिल्हा परिषद शाळेसाठी काहीतरी वेगळा निर्णय घ्यावा शिक्षकासोबत राजकारण न करता त्या शिक्षकानं शिकवलं पाहिजे तो काय शिकवतो याकडं लक्ष असलं पाहिजे लेकरं शाळेत बरोबर जातात का याकडे जर लक्ष ठेवलं नक्कीच येणारा काळ शाळेसाठी अतिशय सुवर्ण असेल आणि तो करण्याची जबाबदारी तुमच्याकडे आहे कारण तुम्ही गावाचे प्रथम नागरिक आहे राजकारण माणसाला जिंदगीभर करता येईल मात्र कुठतरी समाजकारण आलं पाहिजे हीच या महाराष्ट्रातल्या तमाम सरपंचांकडून अपेक्षा आहे येणाऱ्या पाच सहा महिन्यामध्ये निवडणूक आहे ज्याने ज्याने पाच वर्ष फक्त टाईट कपडे घातलेत गावात गाड्या फिरवल्यात यायला घरचा रस्ता दाखवा नवीन तरुण पोराच्या हातात संधी द्या फक्त तू नाईन्टी वाहून गावात धिंगाणा करू नको लोकल शिवा देऊ नको काहीतरी चांगल्या योजना गावात आण तू शिक्षित आहे मंदिरावर बसून पारावर बसून टीका टवाळकी करण्यापेक्षा गावाच्या विकासासाठी चार पाच लोक तयार कर युवक तयार कर है ना झाडे जगवा मु चालू कोणाचा बड्डे आहे त्याला बड्यापैकी झाड द्या त्याच्यासमोर खड्डा खांदा हे झाड लाव बाबा जेणेकरून जसा जसा तू वाढशील तसा तसा तुला बड्डे आठवाल कोणाचे वडील वारले आई वारली त्या झाड द्या द्या त्याच्यावर ट्री ट्री गार गार्ड गार्डवर मस्तंग त्याच्या नाव टाका आणि ते झाड त्याला शेतामध्ये किंवा घरासमोर लावायला लावा जेणेकरून आपल्या मायबापाच्या स्मरणार्थ ते झाड देखील वाढेल आणि आपल्या आठवणी देखील जागृत राहतील हे जर केलं तर नक्कीच गावाचे दिवस बदलतील म्हणून सरपंचांनी गावाच्या शाळेसाठी आगावे निर्णय घ्यायला गावात धार्मिक ज्या ज्या धर्माचे जातीचे लोक असतील त्यांना एकत्र येऊन जे धार्मिक कार्य करत असताना उरलेला पैसा आहे तो शाळेसाठी लावावा आणि शाळेचे दिवस नक्कीच बदलावे ही एक अपेक्षा महाराष्ट्रातल्या तमाम सरपंचाकडून करतो शेवटी शाळेला गावाचा अभिमान असावा आपली शाळा सुंदर स्वच्छ शाळा धन्यवाद